नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढी तुम्हाला दुःख त्रास का भेटतो? कारण ऐकून थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच घरामध्ये दुःख त्रास कष्ट वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी समस्या येत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरात दुःख त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्यांच्यासोबत असे का होते? या उलट पूजापाठ करणारा त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण असायला पाहिजे. मग असे उलटे का होते? यामागे कोणती कारणे असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. मग कोणकोणत्या त्या चुका असतात? तर चला ज्या चुकांविषयी आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे खूपच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी राग येतो. असं करणे चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. आपला देवावरचा एवढा विश्वास पाहिजे की नाही, देव माझ्यासाठीच करत आहे, हे असं झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी सुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलं काहीतरी नियोजन केलेलं असेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचण येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे, आपले समस्या वाढल्या की आपली देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे. म्हणजे मग देव आपली या समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. आता तिसरे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात.
काही देवता क्रोधित होत असतात, याच्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्याच्यातून त्यांच्या वागण्यातून कळत नकळत अशा चुका घडतात, ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टी विशेष करून ध्यानात ठेवा. काही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका. आता चौथे महत्त्वाचे कारण आहे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात वा कोणी देवाकडे भक्तिभावाने नवस बोलतात व कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, कोणी आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कामासाठी नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देवतेच्या जागृत ठिकाणी नवस सगळं विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवांचे वचन त्या कामांच्या पूर्तीसाठी बांधील असते. बघा, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तींची आपणास पुन्हा स्मरण स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचं कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बराच वेळा बरेच जण असाही प्रणही घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही, आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र या गोष्टी ते विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतं आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहिलं हवं. आपण विचार करतो, माझी इच्छा तर पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे. आता पाचवे कारण म्हणजे देवाची सेवा ही अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक करावी. देवाची भक्ती ही करायची म्हणून करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विक असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हे सात्विक नैवेद्य मानले जातात. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष ध्यानात ठेवलं पाहिजे.
पुढील महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपास करतो, तसेच देवांचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असो, त्यांची ईर्ष्या करत असो, दुसऱ्यांचं वाईट होवो असं आपल्याला वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला सेवेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवांची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली, रोज पूजा केली नाही, जरी तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तरी दुसऱ्याचं चांगलं व्हावं अशी मनात इच्छा बाळगत असाल, दुसऱ्याचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होतील. पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरी सुद्धा तुमच्यावर देवाची कृपा ही होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊन देऊ नका. त्यामुळे त्यांच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात, त्यांचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचं फळ हे मिळत नाही. पुढील गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरी सुद्धा देवाची कृपा होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तसेच घराबाहेर चपलांचे ढीग असणे, चपला दारिद्र्याचं प्रतीक आहे. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घरच्या सम-, घराच्या समोर कशाही अव्यस्त नाही ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवांची कृपाही प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचं फळ मिळत नाही. कारण जेथे अस्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असेल तेथेच लक्ष्मी येते. म्हणून या गोष्टींकडे लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये अन्न राहिलेले कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खाण्यास द्या, पण ते कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णाचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. आता शेवटचा महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधी कधी पंडिताकडे जाता, एखाद्या भक्ताकडे जाता आणि कोणी काही सल्ला दिला तुम्हाला, कोणीही कोणती सामग्री दिली असेल तुम्हाला, तसेच एखाद्या भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला व अशा वेळी काय होते की जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात या सर्व अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टींमुळे माझ्या जीवनामध्ये त्याचा प्रभाव काहीच दिसत नाहीये, मला कृपा प्राप्त होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो आणि त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांच्याद्वारे दिले गेलेली सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्यांनी कोणता धागा अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. या गोष्टी खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.